धनेगाव पंकजनगर इथं स्वतंत्र महावितरणच्या वतीनं डी पी बसवण्यात यावी, नागरिकांची मागणी. मागील अनेक दिवसांपासून पंकजनगर धनेगाव या ठिकाणी सातत्यानं महावितरणच्या वतीनं विद्युत पुरवठा खंडित होते आहे. त्या अनुषंगानं M D Shinde, V S Raywar, M R Mahewar, Ambadas Ertol, Vitthal Shinde, Tushar Pangrekar, Balaji Penurkar, Vijaykumar Yerawar, M R Palimkar, Rajeshwar Deshmukh, Shailendrasingh Thakur, Gajanan Allampalwar यांच्या वतीनं महावितरणकडे मागणी करण्यात आली आहे. याविषयी सोसायटीचे अध्यक्ष एम डी शिंदे यांनी महावितरण विभागाकडे अनेकदा पाठपुरावा केलेला आहे. याविषयी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी ही माहिती विशद केली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचे प्रतिनिधी म्हणून देविदास पाटील तिडके यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी एम डी शिंदे यांनी मनोगत व्यक्त करताना आपली भूमिका विशद केली आहे.
मी एम डी शिंदे बोलतो आहे, पंकजनगर धनेगाव येथील संस्थेचे अध्यक्ष आहे. आमची एम एस सी बीला मागणी आहे की आमचे जे इथं साठ आणि तीस घरं आहेत त्यांच्यासाठी वेगळा डेपो देणं आवश्यक आहे. कारण आता जे कनेक्शन आहे ते चार डेपोवरून आहे, त्याच्यामुळं मध्यंतरी जे आहे ते बंद चालू बंद चालू असते.
लोड जास्त झाल्यामुळं.
नेहमीसाठी नेहमीसाठी जे आहे ते अडचणी निर्माण होतात. त्याच्यासाठी आमची विनंती विनंती केलेली आहे एम एस सी बीला की बाबा आम्हाला जे आहे ते वेगळा आणि कॅपेबल डी पी देण्यात यावं.
आमदार साहेबांशी बोलणं झालं.
त हां, तसेच आमदार साहेबांनासुद्धा ह्या संदर्भामध्ये विनंती केलेली आहे. त्यांनीसुद्धा जे आहे ते एम एस सी बीला बोलून समस्या दूर करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.